Yes Sheetalji.
Thank you, thank you sir.
Thank you, thank you. Yes.
Actually माझे माझ्या चेहऱ्यावरती जे स्माईल आहे ना ते तुमच्यामुळे आहे.
Thank you.
अ, गेले तीन एक महिने मी इतकं डिप्रेशन मध्ये होते ना की मला असं उठता चालता बोलता काहीच नाही, नो कॉन्टॅक्ट झोन मध्ये होते सगळ्यांशी, म्हणजे कामात पण लक्ष नव्हतं आणि असं.
हं.
पण मी गेले पंधरा वीस दिवस मी जेव्हा ते पाच दिवसाचं मेडिटेशन जॉईन केलं, त्याच्यानंतर सहा महिन्यासाठी एक्सटेंड केलं, म्हणजे अ, एक अमेझिंग एक्सपिरियन्स. म्हणजे आता मला शिवरिंग होतंय जेव्हा मी बोलते. एक हॅपीनेस जे असं नाही की आयुष्य जगायचंय किंवा आपण एक अ, खूप अटॅच होऊन जातो लोकांशी, फॅमिलीशी, की हा माणूस माझ्या आयुष्यात नसेल तर आपण कसं काय जगणार. पण तो माणूस नाहीये ना तरी पण एक हॅपीली हॅपीली फील होतं ना की ठीक आहे आपल्याला जगायचं आणि खूप छान आहे, खूप गोष्टी करायच्यात लाईफमध्ये.
हं.
तर त्या सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर विजन व्हायला लागलंय. आणि अ, म्हणजे मला असं वाटलंच नव्हतं की मी इतकं हॅपीली किंवा इतकं आनंदाने परत काही गोष्टी सुरुवात करू शकते. म्हणजे एकदम अ, जे- जेवढं मी देवाला मानते किंवा त्या परमेश्वराला जेवढे धन्यवाद म्हणते ना, खरंच thank you so much to you. कारण की अ, मी ना गेले तीन चार महिने खूप असं शोधत होते, नेहमी इन्स्टावर शोधायचे की मला मेडिटेशन करायचंय, खूप लोकांना सांगितलं काही असेल तर मला सांगा. सडनली मी ज्या दिवशी जॉईन केलं होतं अ, ते वन नाईन्टी नाईन मध्ये, त्या दिवशी म्हणजे जसं प- तुम्ही म्हणता की अ, लाख लोक ते ऍड बघतात, स्पॉन्सर केलेली असते, पण त्याच्यातले शंभर दोनशे जॉईन होतात आणि त्यातली ते शंभरावी किंवा दोनशेवावी मी असेल.
हं.
आणि म्हणजे माझ्या लाईफमध्ये खूप अ, जास्त मिरॅकल झालं. म्हणजे म- सगळ्यात महत्वाचं मी स्वतःवर खूप जास्त प्रेम करायला लागले, जे मी कधीच नाही केलं आयुष्यात. माझ्या आई वडिलांच्या जवळ गेली आणि सगळ्या गोष्टी म्हणजे काही गोष्टी ज्या फक्त माझ्या इमॅजिनेशन मध्ये होत्या ना ते मी आज स्वतः घेतलीये. तर माझ्यासाठी खरंच मोठी खूप बिग अचिव्हमेंट आहे. Thank you so much.
Thank you. You.